आपल्या महाराष्ट्रामध्ये असं एकमेव कॉलेज आहे ज्याच्या लॅबचे पेटंट रजिस्टर आहे आणि हो, हे खरंय. तर आज आम्ही आलोय सकाळ सन्मान सोहळ्यात ग्रामीण भागामध्ये उत्कृष्ट आणि दर्जेदार शिक्षणासाठी राज्यस्तरीय पुरस्कार मिळालेल्या विद्यानिकेतन Institute of Engineering and Pharmacy College येथे. तसेच या ठिकाणी artificial intelligence and machine learning, electronic telecommunication engineering, computer science and engineering, civil engineering, याचबरोबर D pharmacy, B pharmacy, M फार्मसीचे दर्जेदार शिक्षण तर दिले जातेच, शिवाय सध्या या कोर्सेसचे ऍडमिशन सुद्धा सुरू आहे. याचबरोबर या कॉलेजची खास वैशिष्ट्य म्हणजे स्वच्छ, सुंदर, प्रशस्त कॅम्पस, डिजिटल क्लासरूम, आधुनिक कॅम्प्युटर लँग्वेज, प्रॅक्टिकल लॅब, प्रशस्त library, sport room, machine room, hostel व मेसची उत्तम सोय, 100% प्लेसमेंटची सुविधा. तर विद्यार्थी मित्रांनो, सीईटी आणि जेईईच्या निकालानुसार तुमचा प्रवेश या कॉलेजमध्ये झाला तर शासन नियमानुसार मुलींना पूर्णपणे मोफत शिक्षण दिलं जाईल. तर अधिक माहितीसाठी स्क्रीनवरती दिलेल्या मोबाईल नंबरवरती संपर्क साधा किंवा प्रत्यक्ष कॉलेजला भेट द्या. तर पत्ता आहे विद्यानिकेतन Institute of Engineering and Pharmacy, JBVP Educational Campus, Lakhewadi, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे.